काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्याच्या संबंधात बातम्या येत आहेत की ज्यांनी दहशतवादी हल्ल्यामध्ये मदत केली होती त्या तिघांची नावं पुढे आलेली आहेत आणि त्यांची घरं आता बर्बाद करण्यात आलेली आहेत. याच्याशिवाय अनेक जे त्यांचे समर्थक होते तिथे, ज्यांना ओव्हरग्राऊंड वर्कर्स किंवा ओ जी डब्ल्यू म्हटलं जातं, त्यांना पण अटक करण्यात आलेली आहे आणि नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी या सगळ्या प्रकरणाची चौकशी करत आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये जे दहशतवादी या हल्ल्यामध्ये होते त्यांना मारण्यात येईल, कारण त्यांचे आयुष्य काश्मीरमध्ये फार तर पाच ते सहा महिने एवढंच असतं. तर ही जी कारवाई चालली आहे याकरता सुरक्षा दलांचं आपण कौतुक करायलाच पाहिजे. परंतु एक जो महत्त्वाचा मुद्दा जो पुढे विसरला जातोय ते म्हणजे आज भारतामध्ये अनेक राजकीय पक्ष त्यांना वैचारिक समर्थन देत आहेत. आपण जर पाकिस्तानची वर्तमानपत्र बघितली, डॉन की जे आपल्याला नेटवरती बघता येतं, किंवा पाकिस्तानी टी व्ही चॅनल्सवरती आपण जर तिथे होणारी चर्चा बघितली तर तिथे तिथले जे अँकर्स आहेत, तिथले जे एडिटर्स आहेत, ते अनेक भारतीय नेत्याचे नाव देत आहेत, म्हणतात की बघा हे भारतीय नेते या या पक्षाचे म्हणतायत की भारतामध्ये मुस्लिम सेफ नाही आहेत म्हणून दहशतवाद्यांनी हिंदूंना मारलं. तर अशा प्रकारचं जे खोट्या नाट्या बातम्या पसरवतात, खोट्या आणि ज्यांची नावं पाकिस्तानी पेपरमध्ये आलेली आहेत, याच्यामध्ये काही राजकीय नेते आहेत, याच्यामध्ये काही ॲक्टिव्हिस्ट आहेत, याच्या याच्याशिवाय काही एन जी ओज आहेत, यूट्यूबर्ससुद्धा काही अशा प्रकारचा दुष्प्रचार करतायत, त्यांच्याविरुद्धसुद्धा कारवाई करणं जरुरी आहे.